नमस्कार, मी Bhujang Chavan. नमस्कार लाईव्हवरील वसा समाज सेवेचा या कार्यक्रमात आपलं स्वागत. आज आपल्यासोबत शिवप्रसाद राठी, त्यांच्याशी चर्चा करून आपण जाणून घेऊया त्यांच्या सामाजिक, शैक्षणिक आणि व्यावसायिक कार्याविषयी. नमस्कार राठी साहेब.
नमस्कार.
राठी साहेब, आपण मारवाडी संघटना, लायन्स क्लब यासारख्या वेगवेगळ्या सामाजिक संघटनांमधून कार्य केलेले आहे. हे कार्य कशा प्रकारे केलं?
हे मी माझं कॉलेजचं शिक्षण झाल्या झाल्याच मी या कार्यामध्ये ओढल्या गेलो. माझ्या घरी माझे आमदार होते भाऊ, त्यांच्या योगानं मी या क्षेत्रामध्ये फार लवकर निघून गेलो आणि नंतर त्या सगळ्या कामाची मला आवड लागली. माहेश्वरी संघटनेत तर आता नांदेडला आल्यानंतर सक्रिय झालो, पण जिंतूरला असताना सहकारी वसाहत म्हणा किंवा शासनाच्या कोणत्याही योजना असतील त्या कशा आणि किती लवकर गरिबापर्यंत पोहोचतील याची एक मनाशी तळमळ लागलेली असायची आणि ती सोडवण्याची एक जिद्द आणि ती सुटत गेल्या.
आपण मूळचे जिंतूरचे, जिंतूरमध्ये असताना आपण औद्योगिक क्षेत्रामध्ये फार मोठं कार्य केलेलं आहे. त्या कार्याची प्रेरणा आपल्याला कशी मिळाली? ते कार्य आपण कशा प्रकारे केलं?
ते तर करत असताना अतिशय लांब म्हणजे 25 वर्षाचं एक व्हिजन ठेवून काम केलेलं होतं. तिथं मी 1987-88ला सुरुवात केली होती. आज तिथं कसं तरी थोडेफार मुळं रुतल्या घेतले आणि आज फळाला थोडं थोडं रूप यायला लागले. आज आमच्या सहकारी औद्योगिक वसाहतीमध्ये 10 ते 15 युनिट चालू आहेत आणि गव्हर्नमेंटकडे जाऊन मी ज्यावेळेस MIDC आणली, त्या MIDC आणत असताना लोक तर हसायचे मला, अरे बाबा इथे कशाचे उद्योग येतात म्हणले आपल्या जिंतूरला. पण आज त्या MIDCमध्येही 25 युनिट चालू आहेत. हे अतिशय अभिमानास्पद बाब आहे. सध्या एक प्रगतीपथावरचे म्हणजे कापसावर आधारित 2-3 जिनिंग फॅक्टरी आहेत आणि एक नायलॉन रोपचा एक चांगला कारखाना आहे, ज्यानं 2-3 राज्यामध्ये आमचा इथं माल जाऊन चांगल्या प्रकारची प्रगती केलेली आहे. त्याच्यानंतर माझ्या भाच्यानं एक पाण्याचं युनिट चालू केलेलं आहे आणि बायो कोलचं एक 2-4 युनिट आहेत, गोडाऊन्स आहेत काही मोठे मोठे आणि आणखीनही आता 2-4-5 आणखीन युनिट येणार आहेत अशात.
जिंतूरमध्ये तुमच्या बंधूचं राजकारण, तुमचा व्यवसाय, उद्योग असताना आपण नांदेडमध्ये का आलात आणि नांदेडमध्ये आल्यानंतर कशा प्रकारे स्थिरावलात?
नाही, नांदेडला येण्याचा ओढ याच्यासाठी लागला की तिथं काही एज्युकेशनच्या इतक्या काही खास अशा सुविधा नव्हत्या आणि मुलांचा जो विषय येऊ लागला त्याच्यामुळं नांदेडला येऊन स्थायिक झालो आणि तिकडचा मग ते सगळं टोटल हा जे कार्यभार आहे हे दुसऱ्या माझ्या मित्रांना देऊन मी इथं आलो. नांदेडला आल्यानंतर जवळजवळ मी आज माझा इथं एक व्यवसाय शटल केलेला आहे. त्या व्यवसायाच्या अनुषंगानं जास्त कमवण्याच्या मागं न लागता जनसंपर्कातून किती विषय लोकांचे आपण सोडू शकतो याचा एक मला जास्त आनंद मिळतो. ते मी इथं जास्तीत जास्त करत असतो. ते मग शैक्षणिक असतंय, वैद्यकीय असतंय किंवा आणखीन काही जर आर्थिक मदतही कोणाला द्यायची असेल तर देऊन तिथपर्यंत पोहोचण्याची एक व्यवस्था करतो.
उद्योग आणि व्यवसायासोबत आपण शैक्षणिक आणि सामाजिक कार्यामध्येही अग्रभागी असता. हे कार्य करताना आपल्या कुटुंबियाकडून किंवा आपल्या नातेवाईकाकडून आपल्याला कशा प्रकारे सहकार्य मिळतं?
माझ्या माहितीनुसार तर मला इथं जवळजवळ सर्वांचं सहकार्य मिळतंय, नाही हा विषयच येत नाही. आणि शैक्षणिक क्षेत्रामध्ये आम्ही कधी कोणाला ड्रेस देतो, शालेय साहित्य देतो आणि कधी कोणाची फीस भरायची असेल तरी कॉपरेट करतो. कुठं जर एखाद्या वेळेस दोघा चौघाची मदत लागत असेल तरी मिळून ते काम करतो. आत्ता लास्ट इयर आम्ही एक परभणीची मुलगी होती, तिला 25,000 रुपये फीस दिली. जवळजवळ 4-5 मित्र आणि याच्या पूर्वीचे एक DIG होते, यांनी सुद्धा कॉपरेट केलं होतं. लायन्स क्लबच्या क्षेत्रामध्येही मी त्यांच्या सर्व कार्यक्रमाला अटेंड असतो. झाडे लावायचा असू द्या किंवा जे काही 15 ऑगस्टचा कार्यक्रम असेल, I camp असतील. आता आय कॅम्पच्या दृष्टिकोनातून तर त्यांच्या सगळ्या याच्यामध्ये मी जवळजवळ इन्व्हॉल्वमेंट आहे. कारण I camp जे इथे लायन्स क्लबचं नांदेडला जे खूप छान हॉस्पिटल उघडले आणि गरिबांसाठी तर अतिशय चांगलं आहे. मोठे पण येतात पण गरिबांची संख्या जास्त आहे आणि त्यांच्यासाठी ही एक संजीवनी आहे नांदेडसाठी.
तुम्ही तुमच्या जीवनामध्ये भाजपाचे ज्येष्ठ नेते लालकृष्ण अडवाणी, कैलासवासी प्रमोदजी महाजन, कैलासवासी गोपीनाथरावजी मुंडे यांचा सहवास अनुभवलेला आहे. हे योग कशा प्रकारे आलेत?
हा सर्व माझे जे भाऊ माझे आमदार होते यांच्या कारणानं मी ह्या सर्वांना भेटत गेलो आणि विशेषतः माजी मुख्यमंत्री शरदचंद्रजी पवार साहेबांना भेटून जिंतूरची MIDC मंजूर करून आणली आणि ह्या सगळ्या एक एक जे अनुभव येत गेले, भेटत गेलो, त्या दृष्टिकोनातून ह्या सगळ्या लोकांशी मी भेटत गेलो. गोपीनाथजी मुंडेंसोबत तर आमचे अतिशय जवळचे नातं होतं, ते माझ्या फॅमिली मेंबरसारखे होते आणि ते जाण्यानंतर खूप मोठं दुःख झालेलं आहे मला. एक इतक्या वरिष्ठ पातळीवर आपल्या सर्वसामान्यातून गेलेला नेता आज आमच्यातून गेला, याचं आम्हाला खूप मोठं नुकसान झालेलं आहे.
लालकृष्ण अडवाणी साहेबांसोबतची काय काय आठवण तुम्ही सांगाल?
लालकृष्ण अडवाणी जी एका रथयात्रेनिमित्त नांदेड मार्गे जिंतूरला जात होते, त्यावेळेस जिंतूरला मी जाऊन, हा एक 10 वर्षापूर्वीचा होता, त्यावेळेस जिंतूरला माझी कर्मभूमी आणि जन्मभूमी असल्यामुळं मी तिथं जाऊन त्यांचा सत्कार केला आणि तिथंही आजही सगळ्या क्षेत्रामध्ये आमचं नाव आहे.
कधीचा काळ असेल
आम्ही जे कार्य केलं त्याला कुठंही कोणाचं नाही हा नकार शब्दच नाही, हे जवळजवळ मी ऐकतही नाही.
आपल्या बंधूच्या रूपानं आपल्या घरातच राजकारण होतं, त्याचबरोबर आपण राजकीय नेत्यांशी आणि राजकारण्याशी एवढ्या घनिष्ठ पद्धतीने जोडल्या गेलेले असताना सक्रिय राजकारणात का आले नाही?
सक्रिय राजकारणाशी थोडंसं मी अंतरच ठेवलं, फक्त नाते त्यांच्याशी जोडले, परंतु सक्रिय होऊ शकलो नाही, कारण ती थोडीशी फील्ड अजूनही माझ्या मनाला काही रुचना झाली. पण आता एखाद्या वेळेस भारताचे प्रधानमंत्री जे नरेंद्र मोदी साहेब झालेत त्यांच्या अनुषंगानं सांगता येत नाही, भविष्यात कुठेतरी काही योग आला तर एखाद्या वेळेस भारतामध्ये जर काही सेवा करायची संधी भेटली तर ती मात्र मी सोडणार नाही.
मला असं म्हणता येईल का की मी भविष्यातल्या एका राजकारण्याशी चर्चा करत आहे?
एखाद्या वेळेस जर संधी आली तर मी निश्चित तिथपर्यंत जाऊन, समजा औद्योगिकदृष्ट्या आहे, शैक्षणिकदृष्ट्या आहे, शेतीच्या विषयी आहे, मला शेतीची आवड आहे, माझी स्वतःची शेती आहे 5 एकर मला, आणि त्या दृष्टिकोनातूनही काही जर भविष्यात आपण जर काही लोकांच्या उपयोगात जर पडलं, त्यांच्या ज्ञानामध्ये माझ्या ज्ञानाची जर काही विकासात भर घातली तर त्याचा मला खूप मोठा आनंद होतो. आणि असे मला बरेचसे लोक भेटतात, त्यांना मी बोलतो, त्यांच्या संपर्कात येतो, ज्या ज्याही अधिकाऱ्याशी जर बोलायचं असेल तर मी बोलतो आणि हे प्रश्न सोडवण्याचा एक मला छंद आहे.
आपण व्यवसाय आणि उद्योगाचे गाढे अभ्यासक आणि अनुभवी आहात. आपल्या रक्तामध्येच व्यवसाय उद्योग रुजलेला आहे. त्या अनुषंगाने मी आपल्याला प्रश्न विचारू इच्छितो की नांदेडचा उद्योग व्यवसाय खालावण्याची काय कारणं आहेत?
नांदेडचं उद्योग क्षेत्र खालवण्यामागचं कारण एकच आहे की त्याला राजकीय क्षेत्रातले लोक मन लावून त्यांच्याकडे लक्ष देण्याची आणि त्यांना उद्योजक घडवण्या इतपत ते सहकार्य करत नाहीत. बोलण्यामध्ये सगळे तरबेज आहेत, पण आजकाल उद्योजक घडवावं लागतंय. आणि उद्योजक कसा जर घडवायचा असेल तर बघायचा असेल तर माझ्या जिंतूरमध्ये मी घडवले ते बघू शकता.
नांदेडमध्ये आणखी कोणकोणते उद्योग आणि व्यवसाय चालू शकतील?
या इथं सगळ्या इन्फ्रास्ट्रक्चर जेही असतील ते त्या उद्योजकाला समोर जर सगळे बसून जर अवेलेबल केलं तर मला नाही वाटत की आजही नांदेड मागं राहील म्हणून. सुदैवानं रेल्वेचे प्रश्न आहेत, विमानतळ असून अडचण नसून खोळंबा आहे, विमानतळे चालू पाहिजे. रेल्वेच्या बाबतीतही काही काही जे गाड्या नाहीत त्या भेटल्या पाहिजेत आपल्याला, पण जातीनं लक्ष घालावं लागतं. ट्रान्सपोर्टच्या बाबतीत तीच अवस्था आहे, जितके रस्ते चांगले तर ट्रान्सपोर्टची सुविधा आपल्याला मिळेल, त्या उद्योजकाला अडचण येणार नाही. उद्योजकाला कुठलीही अडचण जर नसेल तर ते इथे येऊन टाकू शकतील, याची तर मला खात्री निश्चित वाटते. नांदेडचा कायापालटही होऊ शकेल. एकतर राजकारणी मंडळी नांदेड NTC mill किंवा टेक्सकॉम हे असे प्रकल्प आज आपले बंद पडलेले असल्यामुळे नांदेडकरांना खूप मोठं नुकसान सहन करावं लागलं.
नांदेडच्या उद्योजकांच्या आणि व्यापाऱ्यांच्या कोणत्या समस्या आहेत, त्या समस्या सोडवण्यासाठी येथील राजकारणी कोणती भूमिका घेऊ शकतील?
नांदेडच्या बाबतीत सांगायसाठी तर खूप मोठं आहे, पण नांदेडला आज आवश्यकता आहे इथं नाही का दुधाचं एक उत्पादन चांगलं आहे, फळ आणि फूल या तिन्हीच्या जर आपण जर चांगले जर सांगड घातली, एक चांगलं इन्फ्रास्ट्रक्चर जर दिलं तर शेतकऱ्याच्या मालाला इथं भावही मिळू शकेल. आणि जर रेल्वे आणि विमानाचं जर काही हब एखादं निर्माण जर झालं तर आपल्या इथून हे निर्यात जर केले तर शेतकरीची परिस्थिती अतिशय चांगली उंचावू शकते आणि नांदेडच्या विकासामध्ये सुंदर शहर, स्वच्छ शहर हे जर काही ब्रीदवाक्य चांगल्या प्रकारचं जर अंगीकारलं तर इथला सगळा चेहरा मोहरा बदलून जाईल आणि नांदेड भविष्यात ओळखता येणार नाही हे निश्चित मी तुम्हाला खात्री देऊ शकतो. पण याचं काम जे करायचं आहे हे अतिशय मन लावून आणि स्वतःचं आहे असं समजून जर केलं तरच होऊ शकते. आज आपण शैक्षणिक क्षेत्रामध्ये फार पुढे गेलो नांदेडच्या बाबतीत, तसंच ह्याही क्षेत्रात जाऊ शकतो, पण इन्फ्रास्ट्रक्चर असूनही उपयोग घेता येत नाही हे मोठं एक दुर्दैवाचं सांगावं लागेल.
या समस्या सोडवण्यासाठी प्रशासनाची कोणती जबाबदारी आहे?
नाही, त्यांच्याबद्दल व्यापाऱ्याच्या बाबतीत जर बोलायचं असेल तर आज LBTचा इतका मोठा त्रास आहे की शेवटी आज व्यापारी जे व्यापार करण्यामध्ये इंटरेस्ट घेता घेता थांबायला लागलेत की त्यांनी किती कागद जमा करून या लोकांना द्यावं. त्यांनी जर त्यांची जकात घेतली असती तरी पुरलं असतं, अशातलं सांगावं लागेल आम्हाला. ते तिथंच सगळं मिटत होतं आणि सरळ डागा घरी दुकान येत होते. आता ही अशी परिस्थिती झाली की दुकानात आल्यावर त्याला सगळं लिहून द्या, पैसे भरा, हे करा, व्यापारी आता तंग होण्याच्या परिस्थिती आहे. आणि ह्या LBT लागल्यामुळं नांदेडचा व्यवसाय हा अतिशय रसातळाला गेला. नाही, प्रशासनाचं जास्त काही रोष येत नाही, पण वरच्या लेवलवर आमचे राजकीय पुढारी जे माननीय मुख्यमंत्री असू द्या किंवा अर्थमंत्री असू द्या, हे जोपर्यंत खुल्या दिलानं चर्चा करून ह्या विषयाचे प्रश्न सोडवणार नाहीत तोपर्यंत हा गुंतागुंतीचा विषय सोडणार नाही.
तुमच्या जीवनातील असा एखादा अविस्मरणीय प्रसंग सांगा की ज्यातून तुमच्या जीवनाला कलाटणी मिळाली असेल.
नाही, असे तर आता प्रश्न माझ्याकडे खूप आहेत, पण तरी एक जरूर सांगू इच्छितो. जिंतूरून नांदेडला आल्यानंतर जी मला कलाटणी भेटली ह्याच्यातून माझं सगळं आयुष्याचं सगळं काही भलं झालं आणि मी इथे येऊन काहीतरी भलं करू शकलो, ही गोष्ट खरी आहे.
नमस्कार लाईव्हवरील वसा समाज सेवेचा या कार्यक्रमात आज आपल्यासोबत होते शिवप्रसाद राठी. त्यांच्याशी चर्चा करून आपण जाणून घेतलं त्यांच्याविषयी आणि त्याच्या सामाजिक, शैक्षणिक, औद्योगिक कार्याविषयी. उद्या आपण भेटणार आहोत अशाच एका मान्यवरासोबत. तोपर्यंत पाहत राहा नमस्कार लाईव्ह.